गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ सुधागड परळीत आक्रोश मोर्चा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारे जे वक्तव्य केले त्याचा आणि परभणीतील दडपशाही सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचा निषेध करण्यासाठी सुधागड तालुक्यातील परळी बाजारपेठेत आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. संपूर्ण देशात ठिकठिकाणी आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निंदनीय वक्तव्याचा निषेध करत आहेत.
कोठडीमध्ये ज्या पोलिसांनी त्याच्यावरती लाठीचार्ज केला, लाठी हल्ला केला, तर या पोलिसांचा चौकशी होऊन त्यांना शासनाने निलंबित करावे, त्यांना कठोरात कठोर अशी कारवाई होऊन त्यांच्यावरती निलंबनाचा या ठिकाणी गुन्हा दाखल करावा. त्याचप्रमाणे संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर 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 असा नावाचा विडंबन करून जे अपमानकारक जे उद्गार काढले आणि घोर असा अपमान केला, त्या अपमानाचा निषेध करण्यासाठी आज तमाम सुधागडमधील बौद्ध समाजाच्या वतीने भीमसैनिक आणि भीमकन्या या रॅलीमध्ये सहभागी होऊन
अमित शहा यांनी संपूर्ण देशाची माफी मागावी, तसेच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या बांधवाची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली, त्यांच्या मारेकऱ्यांना कठोर शासन व्हावे अशी मागणी यावेळी परळी विभागातील भीम अनुयायी आणि बहुजन समाज बांधवांनी केली आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 72 76 47 38 54.